नमस्कार मंडळी, vivek amdaskar creations चॅनलच्या नव्या भागात सर्वांचे स्वागत आहे. निसर्गाने समृद्ध असे कोकण, या कोकणामधील हे आमचे घर. निसर्गाने कोकणाला भरभरून दिले आहे. बराचसा raanmeva देखील कोकणात आहे. त्यापैकी एक म्हणजे चारोळ्या. बोलीभाषेत त्यांना चाराबोरा म्हणतात. आज आपण रानात जाऊन ह्या चाराबोराचे झाड, त्याची फळे व ते आपल्यापर्यंत कशी पोचतात ते पाहूया. चला तर मग काजी गोळा करता करता आपण चाराबोरा देखील गोळा करू. ही आहे वैदेही आमडसकर, माझ्या चुलत भावाची बायको आणि तिचा मुलगा स्वानंद.
हे घे, धर, लवकर धर.
हे बघा, इथे किती काजू धरलेले आहेत.
खाली पण टाकते. किती टाकलेस खाली?
ते बघ.
हा.
ए! अरे बाबा.
काजू कुठं? नंतर काढूया तो, थांब.
अरे ते बघ. भरपूर पडले कुटुंब.
थांब थांब दोन. किती निवडणार की?
खाली पडलेली.
हा, मग इकडे म्हणजे कसं नंतर तिकडे जाऊया. का काठी पण आहे ना तशी पण.
काजी काढता.
अरे अरे, काय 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 निघतंय बाबा, अरे.
तू साईडला हो, पडणार, डोक्यावर पडणार. निवडणार नाही, काजू काढते, ढोलचा काम करी.
मग मीठ लावून बोंडू खायची मजा वेगळीच असते. चव जबरदस्त लागते त्याला.
हे एका काजीवरचे काजू, अजून 2-3 काजूची झाडं असत
हा.
होय ना?
हो.
किती असत रे अजून?
इथून दोन आहे.
2 असत.
तिथून पडले.
आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत कोकणातला raanmeva. जसे हे आता काजू जे काढले आहेत, आणि दुसरे म्हणजे मुंबईला जे आपल्याला charoli त्याची झाडं आमच्या इथे आहेत. त्या झाडावरून झाडाचं जे फळ असतं ते पक्षी खातात आणि आतली बी असते ती खाली टाकतात. त्या बिया फोडून आतमध्ये जो गर असतो तो आपल्याला मुंबईला charoli म्हणून आपल्याला विकतात, जो खूपच महाग आहे. आणि इथे असे पडलेले असतात ज्याच्याकडे कोण लक्षच देत नाही. कुठे त्या काजीकडे जाऊया, त्या काजीकडे जायचं आहे.
जास्त ना ढायकच आहे.
हे आधी काजी काढून घेऊया. बोंडू, हे बघा, ह्या झाडाचे बोंडू बघा कसे लाल लाल आहेत एकदम. पडशीत बघा, ह्या झाडाचे बोंडू बघा कसे एकदम लाल कलर आहे. आता खाली आहे, हाताने मिळेल आपल्याला.
तिथून आहे. ग्रीन कलरचं आहे तिथून. मामा, तिथून ग्रीन कलरचं आहे.
हो थांब.
येलो कलरचे आणि ग्रीन कलरचे आहे. मम्मा, ते बघ तिथून दिसतंय रेड येलो ग्रीन वाला कलर तिथून आणि तिथून ग्रीन
हो होय.
बघा आता हे दिसतायत काय माहित नाही तुम्हाला, ते रेड रेड कलरचे.
कलर.
हा एक जवळ आहे,
हा एक काढा हाताने. काठी मोठी आहे.
तिकडे त्या बाजूला आहेत.
हा राहिलाय.
हे गोळा करूया.
हे काय आपण काढूया काजी.
तिथेच थांब तू.
होते मी.
बस.
50, 16, 17, 18.
आधीचा अर्धा आणि चारांचा अर्धा. चालू आहे.
हा असून दे, त्याला काय नाही ना, त्याला काय नाही, बिंदास.
एडिट करणार.
हा, हे बघ.
किती आहेत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
आणि तो आहे तो 20,
काय?
तो 20 आहे ना, तो काय मग 19 म्हणजे किती?
20 नाही आहे, 19 आहे. हे बघ.
1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
बघ आता. कर, काउंट कर.
बघू. हा, थांबा.
हे बघ एवढे आहेत हे बघ. हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13,
200च्या पुढे येणार नाही ते का?
14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
23 नक्की.
थांबा, बघतो परत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24,
वाढला कसा? हे बघ अजून.
25, 26, 27, 28, 29. 20 आहे इथे. 20, 20.
हां, 29 झाले. मग 29 म्हणजे किती?
20, 29,
29 नंतर 20 कसे काय?
30.
आवशीचो घोत.
पाण्याची बॉटल घे फक्त बस, बाकी राहू दे ते सगळं.
हे तर
पप्पाक सांगू गया.
चला कल.
काजी तर काढून झाल्यात, तर आता आपण चारा बघूया. आपण
मला पाणी दे प्यायला.
चारा बोरा. ए इकडे आहे काय ते अजून?
कच्चा आंबा.
तोय सतीचं आहे काय
काय ते आहे आहे पुढे आहे ते.
Look up, look up, look up.
इथे आहे ना?
तिथे असेल.
मग थांब आलो.
इकडून आहे ते, इकडून डायरेक्ट.
इकडे नाही, इकडे कुठे? इकडे आहे. हे एक जुन्यातलं झाड आहे, आमच्या घराच्या समोरच आहे. ह्याला सती म्हणतात, सती म्हणजे फार पूर्वी इथे एक बाई सती गेली होती आणि तिचं आहे कुठे? इकडे आहे.
हे बघा आंबा
अरे वा,
तिथून पडलेला.
कुठे? इकडे बघू.
जायला काय
ते तिथे <clears throat> एक समाधी टाईप ते बांधलेलं होतं चिऱ्याचं. तर आपण बघू दिसतंय काय आपल्याला. ते सगळं गच्च झालंय. हे बघा, हे स्ट्रक्चर होतं इथे. थांबा, हे बघा, हे इथे बांधलेलं आहे सगळं. इथे ती जुन्या काळी कोणतरी सती गेलेली, तर ती जागाही आहे. चला आता आपण चारा बघायला जाऊ.
तिथून बघा आंबे, तिथून आहे,
कुठे आंबे?
आहे.
दिसणार नाही आता इथे, काळोख झालाय.
तिथून आणि माझ्या हातातून होते ना ते आहे आंबे, पण थोडस कच्चे आहे.
बाई काय गरम गरम झालं, गरम गरम
काय आलं? गरम झाला.
हवा ते बघ जालीला.
आमचं हे घर वाडीमधलं शेवटचं घर आहे. इथून पुढे हे सगळं जंगलच आहे आणि थोडं पुढे गेलं का तिथून हरकुळची सीमा चालू होते. ही समोर दिसते ती मुडे डोंगरी. याचा व्हिडिओ आपण एक बनवलेला आहे पूर्वी,
होय.
मुडेश्वर महादेव मंदिर होय ना.
हा हो, मला नाही माहिती.
ही कसली फुलं?
ही
कपाळ.
ए
हां
लिल्ली
जाऊन दे.
आपण हे खा, शेंगा खातो ना ह्याच्या
मम्मा, लिल्ली
कुड्याचे, कुड्याची झाडं.
उड्याच्या. हा
हां, ह्या कुड्याच्या शेंगा खातात.
लिल्ली आहे का मम्मा?
ओ
आता नाही आहे इथे कुड्याच्या शेंगाची भाजी.
लिल्ली मम्मा, मला
हे बघा, हे ते चाराचं झाड आहे. ह्याला फळं असतात जी पक्षी खातात वरची आणि बिया असतात त्या खाली टाकतात, त्यामुळे पण ते खाली शोधायच्या. जसं हे बघा.
काय काय दाखव हे मी ते खातो.
तिथे पण भरपूर होते झाड तसे निवडले आहेत ना, हे ना
हो ते घेऊया ना.
मम्मा मम्मा आधी मी खात असतो ना ते.
निवडले आहेत कोणीतरी इथले. होय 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 होय, सुकलेले हवे ना. थांब नको, माझ्या ह्याच्यावर कुठे बसतोय. अरे पडेन बाबा मी.
ए वांढरा. असे सगळे निवडत जायचे, वेळ बराच लागतो. ते फोडायला पण वेळ बराच जातो,
खायला बरं वाटतं.
खायला फक्त बरं वाटतं.
हे बघा, हे बघा,
हां घे घे, निवड निवड, सगळे गोळा कर.
काय करायचे ते?
हे बघ, हे बघ, ते बघ पडले बघ खाली,
नको ते बघ पाय दिलं असतं.
हे काय?
तिकडे ह्याच्यात आत असणार हो, पण ते बघ.
हे नको.
पतेऱ्यात असणार.
ए वो हे
हां हे बघ, हे बघा, असे हे गोळा करायचे.
आणि तिथे भरपूर होते, इथे तरी भेटले असते. आता ते काय होणार तिथे पण माहिती आहे, ते पत्र्यात सगळं अंधार पडला.
हे बघ,
नाही जाऊया जाऊया, पटकन जाऊया तिथे.
हे बघूया.
हे बघा गाड्यांचे, हे बघा किती खाली पडल्यात गाड्यांच्या खाली.
हे.
हे
हे हे
तर सगळं आधी आम्ही गोळा करतो पटापट आणि मग शूटिंग करून दाखवतो किती गोळा केले ते. ही अशी फळं असतात जी पक्षी खातात आणि आतल्या त्या बिया टाकतात खाली, आणि त्या फोडून मग आतमधून आपण चारा काढायची असते.
ओ एरोप्लेन,
हां एरोप्लेन, हां एरोप्लेन,
एरोप्लेन.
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 हा
चल जाऊया तिकडे बघ.
चला तिथे जाऊया. हो
चल.
तिथे पुढे पुढे तिथे जा काकांसोबत, तिथे कलेक्ट कर जा.
पुढे
मी काजू काही करून येऊ,
काय?
हां काजू घेऊन येतो, चल पुढे आपण जाऊया.
पण खाली पत्र्यात दादा जास्त ते आहे.
ए, आपण कलेक्ट करायचं, आपण कलेक्ट करायचं आणि तिथून ठेवायचं.
नाही ह्याला वर ठेवतो आणि मी खाली जातो.
हा
हा,
हे पिशवी घेशील? मी येऊ ते मग हे करून येते, काजू घेऊन येते. हा ही पिशवी काकांसोबत जाशील.
पिशवी घेते,
पिशवी.
तिथे बघ, थांब, ते बघ काका आहे तिथे.
चल ये.
हा, फोटो घेतले मी.
आले मग पटकन.
हां चल, इथे उभा राहा तू, इथे थांब तू इथे, मी चारा गोळा करून येतो.
काय कारण इथून आहे.
हां कुठून उतरायचं?
अरे असं बसून आणि उठायचं.
बसून उतरायचं?
हा
खोल आहे भरपूर.
हो, तुम्ही मोठे आणि मी छोटा आहे.
थांब इथे थांब, मी तिकडून उतरतो.
मम्मा खाली पण नाही.
इथे बरेच चारा पडलेले आहे ते बघा, त्याच्यात निवडून घेतो आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो किती चारा आहेत त्या.
हा विचारलं खरा नाही की नसला. होय आहे बघ. तुझ्या काजून त्यांचं खय गेलो तरी आधी काजू दिसत.
कोण?
हो काजूंचा लय तिथं हे बॉन्डिंग त्याचं. हे बघा किती आहेत ते बघा. मगापासून <laughs> अर्धे
छाती.
केल्यान काय बघल्यान हे करून काय होईना वाटतं.
चला आता 7 वाजले आहेत, बऱ्यापैकी चारा निवडून, तरी पण अजून बऱ्याचसा तिथे चारा आहेत,
बघते आता येतला ना क्लासवरून काय नाही मी कसली विश्वास केलं, मेमरी भरतलं काय काहीतरी यांचं काहीतरी प्रोग्राम होतो आणि
ते थोडेसे आपण निवडलेत. आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतो त्या फोडून कशा त्याच्यातून चाराचे गर निघतात, जे आपण चारोळ्या म्हणून विकत घेतो मुंबईला, आणि इथे ह्या अशा पडलेल्या असतात.
होता ना हव्या आज तुम्ही सेव्ह करून ठेवू काय होता कसं काय कसं त्याचं.
संध्याकाळी लाईट लावल्यावर घर किती छान दिसतंय बघा.
मम्मा, चालायचं काहीतरी झालंय.
तर आता आपण ही इतकी चारा वरा जमा केली आहे, तरी अजून बरीचशी होती.
तर हे इतकी चारा आपण जमा करून आणलेली आहेत. फोकस होतोय नाही. हा एक दगड, हा एक दगड. या दगडाच्या साहाय्याने आपण ते त्यातले गर बाहेर काढणार. ही जी शिर आहे त्या शिरेवर दगड मारून ती आपण चारा फोडायची आहेत, मग आतमधून आपल्याला गर मिळणार. फोडूया हां, आता फोडूया काय?
आणि इथून ठेवायचं. हा.
ओके, हलू नको. वेळ मोप हे कुठे? हां, असं चिमटीमध्ये पकडायचं आहे, असं चिमटीमध्ये पकडायचं आहे.
इथे ठेवा.
असा चाराचा गर बाहेर होतो. आता आपण जरा चारा फोडून घेऊया आणि गर बाजूला काढून घेऊया. फक्त हे करताना आपला हात सांभाळायचा. आज पुन्हा लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. लहान होतो तेव्हा शाळेला मे महिन्याची सुट्टी पडायची, त्यावेळी आम्ही सर्व भावंडे गावी यायचो. दिवसभर चारा गोळा करून रात्री मग ती फोडायला बसायचो. प्रत्येकाने गोळा केलेल्या चारा वेगळ्या, प्रत्येकाचे फोडायचे दगड पण वेगवेगळे. त्यावेळीची मजा काय वेगळीच होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि Vivek Amdaskar creation चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, ही चारं फोडून आता इतके गर मिळालेले आहेत. यात मेहनत जास्त आहे पण फ्रेश गर खायला वेगळीच मजा असते, चव लय भारी लागते. हे कोकणचं वैभव आणि आपलं कोकण हे आपल्यालाच जपायला हवं. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.